नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. संभाव्य भारतीय संघाच्या सराव शिबिरासाठी खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. चला तर जाणून घेऊया, संभाव्य भारतीय संघाच्या सराव शिबिरासाठी निवड झालेले आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू कोण कोण आहेत. चला तर सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. 71वी प्रौढ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये भारतीय रेल्वे संघाचे प्रतिनिधित्व करताना जबरदस्त कामगिरी करणारा आपला मराठमोळा पंकज मोहिते याची संभाव्य भारतीय संघाच्या सराव शिबिरासाठी निवड करण्यात आली आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे 71वी प्रौढ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये भारतीय रेल्वे संघाचे प्रतिनिधित्व करताना जबरदस्त कामगिरी करणारा आपला मराठमोळा शुभम शिंदे याची संभाव्य भारतीय संघाच्या सराव शिबिरासाठी निवड करण्यात आली आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे 71वी प्रौढ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करताना जबरदस्त कामगिरी करणारा आपला मराठमोळा आकाश शिंदे याची संभाव्य भारतीय संघाच्या सराव शिबिरासाठी निवड करण्यात आली आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे 71वी प्रौढ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करताना जबरदस्त कामगिरी करणारा आपला मराठमोळा अजित चौहान याची संभाव्य भारतीय संघाच्या सराव शिबिरासाठी निवड करण्यात आली आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे 71वी प्रौढ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करताना जबरदस्त कामगिरी करणारा आपला मराठमोळा शिवम पठारे याची संभाव्य भारतीय संघाच्या सराव शिबिरासाठी निवड करण्यात आली आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे 71वी प्रौढ गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये विदर्भ संघाचे प्रतिनिधित्व करताना जबरदस्त कामगिरी करणारा आपला मराठमोळा जावेद पठाण याची संभाव्य भारतीय संघाच्या सराव शिबिरासाठी संघात निवड करण्यात आली आहे. तर मंडळी, हे आहेत संभाव्य भारतीय संघाच्या सराव शिबिरासाठी निवड झालेले महाराष्ट्रातील खेळाडू. या सर्व खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.